तुम्ही जे आता पाहिलं ते तुम्हाला पूर्ण ऐकवतो काय स्टोरी आहे ते सगळे सांगतो तर एक मिनिट आता आपल्याला जागा बघूया पहिलं बसण्यासाठी व्यवस्थित आणि त्यानंतरला मग आपण बोलूया तर ही आहे आमची नदी भार ज्या नदी तर हे बघा आता उन्हाळ्यामध्ये असं अशा प्रकारे थोडं पाणी कमी झालं आहे तर आपण काम करूया आपल्याला जायचं आहे त्यामध्ये जे दगड आहेत त्या दगडावरती जाऊन आपल्याला बसायचं आहे आणि तिथे जाऊन आपण बोलू नमस्कार मित्रांनो तर आता आपण व्यवस्थित बसलो आहे दगडावरती तर आता आपण बोलूया तर मित्रांनो तुम्ही हा छोटासा व्हिडिओ पाहिलात तर काम करा तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहा नंतर आपण बोलूया Namaskar. Oh, I don't know that much. Oh, my rubbish. Do we just chuck it there? <laughs> I'm joking. Oh, good man. Look, he's got a rubbish bin up here. That's good. Ah, funny you. Looks like some people don't listen, but very good. So, how far up? Um, Maybe 30 minutes. 30 minutes. 30, 30, 30. Oh, okay, anyway, thank you so much. Twenty, good. Okay. Wow. Well, that was that was actually worth it, I'd say. For vlogging, okay. Yeah, vlogging. YouTube channel yeah. Luke the Explorer. Uh, so, yeah. New, New, Zealand. New Zealand. Hello. New Zealand? Yeah. yeah. New Zealand. Kazu. New Zealand. Oh. <ind octa> we are from South Wales. South Wales. South Wales. <forbidden>. Yeah. <laughs> Sounds <laughs> like you're mumbling the int part. Where are you from? Sambhaji Nagar. Sambhaji Nagar. Nagar. Ha. Nagar. Oh, okay. Jai Oh, okay. Jai Ram. Jai I don't know anywhere here. Okay, cool you're just shut up. Oh, just shut up. Yeah, the boys are coming. His name, Tuja Aichikand. Try chicken. <laughs> <laughs> Tuja Aichikand. Ah, yeah, good, good, good. Ah. Tuja Aichikand. Okay. Tuja Aichikand. Yeah, it means hi. All right, okay. Bye -bye. It means Tuja, hello. Tuja Aichikand. Oh, it means hello. Okay. What's the meaning of it? hello? the Explorer. Look the Explorer. Tuja Aichikand. Yeah, yeah. Okay. hello. Oh, bullshit. This doesn't mean. Okay, let's say. Let's say this to them.

Bye, bro. Bye, bro. Bye, what? Bye, bro. Okay, louder. Bye, bye. Here, Bengal, louder. Here, Bengal, louder. Chalo, hudo. Bye, bye. Bye, bye, bro. <laughs> All right. I only know bad words. Bye, <speaking in foreign language> bye. Go, go outside and say louder, louder, louder. <laughs> okay, louder, louder, louder. तर मित्रांनो पाहिलात तर हे तुमच्या मनामध्ये काय भावना आहेत तुम्हाला काय वाटतं ते या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की बोला तुम्ही बोला तुम्हाला जे काय वाटतं ते या व्हिडिओच्या खाली बोला आणि त्यासाठीच तर मला जे काय वाटतं ते मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे तर मित्रांनो तर हा व्हिडिओ आहे एक न्यूझीलंडमधील पर्यटक आहे तो सध्या भारत भ्रमतीसाठी आलेला आहे आणि तो मोटारसायकलवरती विविध देशांमधून फिरतोय आता होळीचा सण झाला त्यामध्ये तो कोकणामधील एका गावामध्ये सुद्धा आला होता तर हा जो व्हिडिओ आहे तो पुण्यामधील सिंहगड हा किल्ला आहे या किल्ल्यावरील आहे तर तो किल्ला पाहण्यासाठी त्या गडावरती गेला होता आणि तिथे ही जी मुलं आहेत ती त्याला भेटली आणि त्यानंतरला हे जे संवाद तुम्ही ऐकलात तर ते घडलेलं आहे तर हे ऐकल्यानंतरला अक्षरशः खूप असा राग येतो मित्रांनो ही जी यंग जनरेशन आहे ती कोणता विचार करते आणि तीसुद्धा कुठे तर सिंहगडावरती येणारी ही जनरेशन मग ही मुलं काय का म्हणून येत आहेत या किल्ल्यावरती जर ते किल्ला पाहण्यासाठी येतात तर त्यांचे विचारसुद्धा त्या पद्धतीचे पाहिजेत की नको सिंहगडावरती आपण आलेलो आहोत आणि पुन्हा तिथे सांगतायत की संभाजीनगर संभाजीनगर आणि ते संभाजीनगरमधून आलेले आहेत जय श्रीराम जय श्रीराम बोलत आहेत तर हे असं सर्व बोलत असताना राजांचं नाव घेता आणि अशा प्रकारे जे पर्यटक आहे त्यांच्याबरोबर तुम्ही जर बिहेव करत असाल तर ही लाजीरवानी गोष्ट आहे तर या मुलांवरती पोलीस केससुद्धा झालेली आहे तर ती कारवाई फक्त थोडी थोडकी होईल परंतु अशांना एकदम मोठी कारवाई करून यांना धडा शिकवला पाहिजे तर खरंच ही कुठेतरी खेदाची गोष्ट आहे राग येणारी गोष्ट आहे की जी यंग यान, जनरेशन आहे आता आपण गड किल्ल्यांवरती जातो आहे तर आपण कोणता विचार करतोय कोणत्या विचाराने त्या गड किल्ल्यांवरती जातोय तर हे ठरवलं पाहिजे चित्रांनो अशा प्रकारे जेव्हा बाहेरील पर्यटक येतात आणि असे व्हिडिओ बनवत असतात तेव्हा त्या देशातील सुद्धा लोक तो व्हिडिओ पाहत असतात आणि मग ते ठरवत असतात की आपण या देशामध्ये जावं की नाही की आपल्याला जर जायचं से असेल की तर तो देश कशा प्रकारे आहे तिथे लोक कसे आहेत तर मित्रांनो भारताबद्दल इतर देशांमध्ये जशा काही चांगल्या गोष्टी माहिती आहेत तशा त्यांना काहीतरी वाईटसुद्धा माहीत म्हणजे वाटतं की बाबा म्हणजे ते त्यांचं थिंकिंग आहे की अशा गोष्टी तिथे आहेत अशा आहेत

Wow, amazing! I'm just over the moon. This is so sick. But as a tourist, as me from New Zealand, I did not know about this. So it's beautiful. There's so much to explore. And that's why I've got to explore the world. So subscribe, because I'm going to be exploring the whole world to find out what it's really about. Because many people think of India as a dirty... Smelly. <laughs> this isn't just my opinion. This is like literally what everybody asks me. Is it smelly? Is it dirty? Is it gross? And the answer is in the cities, yeah. It's not that smelly, but it's fucking gross. There's a lot of rubbish around. It's crazy. It's dirty. And it's hectic. That's true. But that's not what all of India is about. India actually has most likely, I don't know yet because I'm new, but some of the most beautiful landscapes in the world. Some of the most beautiful cultures. religions, foods, everything, people, you you know, animals, I'm I'm spot some tigers, I'm gonna see some tigers, go see see elephants, go a camel later today, like, can you do that in your country, अशा प्रकारे जर इथे फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांबरोबर जर बिहेव झालं तर मग ते कुठेतरी निगेटिव्ह दिसतं आणि मग ते असं जर पसरत राहिलं तर मग ते जास्तच होईल हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि यांना जेव्हा छोटीशीच गोष्ट घडेल तेव्हाच त्याला आवर घातला पाहिजे नाहीतर मग अशा गोष्टी घडत राहतात तर हे कुठे लोकांमध्ये जागरूकता करण्याची गरज आहे तर हे पुणे संभाजीनगर त्या परिसरामध्ये म्हणजे संभाजीनगरची मुलं होती आणि पुण्यामध्ये आलेली होती ते सिंहगड किल्ला बघण्यासाठी तर अशा प्रकारे माझ्या कोकणामध्ये मा असं काही घडू नये जर माझे व्हिडिओ पाहणारे आता जे कोणी व्हिव्हर्स आहेत तर नक्कीच अशा प्रकारे आपल्याकडून कोणतंही येणाऱ्या आपले जे परदेशी किंवा इतर आपल्या देशातील इतर राज्यातून येणारे जे पर्यटक आहेत त्यांच्याबरोबर असं कोणताही होणार नाही नक्कीच काळजी घेऊ तर पर्यटनाच्या दृष्टीने ही महत्त्वाची गोष्ट असते जेव्हा तिथे लोकं चांगले असतात तर तिथे नक्कीच पर्यटनाच्या दृष्टीने लोक विचार करतात आणि तिथे व्हिजिट करत असतात तर अशा प्रकारे हे सगळं घडलेलं आहे तर मित्रांनो जो हा किल्ला आहे सिंहगड किल्ला तर त्या किल्ल्याचं नाव होतं पहिलं कोंढांना तर तुम्हाला माहिती असेल की या हा किल्ला आहे तो मोघलांच्या ताब्यामध्ये होता आणि तिथे जो ते किल्लेदार होता तो उदयभान राठोड हा सुद्धा राजपूत होता म्हणजे भारतातीलच परंतु त्याने मुस्लिम धर्म स्वीकारलेला आणि तो मोघलांच्या की मोगलांकडे चाकरी करत होता आणि त्या किल्ल्याचा तो किल्लेदार होता तर हा किल्ला जेव्हा शिवाजी महाराजांनी जिंकला तेव्हा त्या ते लढाईमध्ये तानाजी मालुसरे या योर योद्ध्यांना वीरमरण आलं आणि तेव्हाच शिवाजी महाराज म्हणाले होते की गड आला पण सिंह गेला तर या किल्ल्याचं कोंढाणाचं सिंहगड काही ठिकाणी असं म्हटलं जातं की सिंहगड हे त्याचं नाव आहे ते, ते पूर्वीपासून आहे परंतु जेव्हा ही घटना घडली त्यानंतर या किल्ल्याला कोंढाणा या किल्ल्याला सिंहगड या नावाने ओळखलं जावं लागलं नक्कीच अशा प्रकारे जेव्हा आपण ऐतिहासिक ठिकाणी जात असतो तर तेथील ती जी वैभवशाली जी पूर्वीची जी वैभवशाली संस्कृती आहे ती आपण अनुभवण्यासाठी जात असतो त्यातून आपल्याला काही नवीन प्रेरणा घेण्यासाठी जात असतो आणि नक्कीच आपण आपल्या आयुष्यामध्ये त्यातून प्रेरणा घेऊन आपणसुद्धा या स्वराज्यासाठी म्हणजेच आपल्या देशासाठी काहीतरी करू शकतो शकू यासाठी एक नवीन प्रेरणा घेत असतो मात्र जर अशा प्रकारे जाऊन तुम्ही जर अशा प्रकारे जर काही तिथे घडत असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आता तुम्ही बघा कुठल्याही किल्ल्यांवरती गेलात तर तिथे दारूच्या बाटल्या है ना काही जे गुटखा वगैरे खाल्ल्यानंतरला त्याचे पा पॅकेट्स असतात ते सुद्धा फेकलेले असतात तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे त्याचबरोबर कुठेतरी नावं लिहिणं हे कुठेतरी थांबलं पाहिजे है ना आपण खरंच म्हणजे तो हेतू आपला जो हेतू असतो तो मूळ हेतू तो गड किंवा किल्ला पाहण्याचा नसतो आपल्याला फक्त मौज मस्ती करण्यासाठी तिथे जायचं असतं तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आपला हेतू क्लिअर पाहिजे आणि तो जर हेतू क्लिअर असेल स्वच्छ असेल तेव्हाच कुठेतरी ही जो आपला समाज आहे तो एक चांगला समाज घडेल आणि अशा प्रकारे जर समाजामध्ये जर होत असेल तर त्यांना नक्कीच सोपून काढलं पाहिजे आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि त्यासाठीच मला हा व्हिडिओ बनवावा वाटला तर माझ्या कोकणामध्ये असं काही घडू नये असं मला वाटतं जे बाहेरील राज्यातील किंवा इतर देशातील जे पर्यटक येतात त्यांच्याबरोबर असं कोणतेही बिहेव या माझ्या कोकणातील कोणत्याही युवकाने करू नये असं मला वाटतं तर नक्कीच अशा प्रकारे या घटना घडतील गट तर त्यावरती आवाज उठवला पाहिजे त्यानं योग्य ते म्हणजे शासन करून चांगलं वटणीवर आणलं पाहिजे तर मित्रांनो आता जे इथे मी बसलो आहे तर ही नदी आहे आमची भारजा नदी अगदी स्वच्छ पाणी आहे अगदी म्हणजे मी आता हे पाणी पिऊन सुद्धा शकतो बघा मी तुम्हाला दाखवतो सुद्धा एवढं स्वच्छ पाणी आहे मित्रांनो अगदी पण आता काय घडतंय की आता आपल्याला ज्या नद्या आहेत त्यांची दुर्गंधी कुठेतरी वाढत चाललेली आहे आणि त्या त्या स्वच्छ करण्यासाठी आवाज उडवावा लागतोय तर तुम्ही बघितलं असेल शहरांमधल्या ज्या नद्या आहेत किंवा आता छोट्या छोट्या गावांमधल्या ज्या नद्या आहेत त्यासुद्धा गहान होत आहेत मात्र ही नदी आमची भारजा नदी अजून तरी स्वच्छ आहे तर ही अशीच स्वच्छ राहावी यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया तर मी बऱ्याचदा यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत परंतु ही एक चळवळ निर्माण झाली पाहिजे आणि तेव्हाच कुठे त्याचा इफेक्ट किंवा ते, ते कि असर आहे तो दिसणार आहे तेव्हा कुठे हे याची काळजी प्रत्येकजण घेणार आहे आणि हे नक्कीच पुढे आपण चालू करणार आहोत तर मी आता या व्हिडिओद्वारे सांगतो जे जे पाहत आहेत या भारजा नदीच्या काठावरती जी जी गावं आहेत त्या सगळ्यांची जबाबदारी आहे की या नदीचं संरक्षण करणं ती दुर्गंधी होणार नाही याची काळजी घेणं तर याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आता तुम्ही बघताय की कित्येक कि ज्या नद्या आहेत त्या घाण झाल्यानंतर आंदोलनं केली जातात उपोषणं केली जातात ती स्वच्छ करण्यासाठी तर ही नदी जी स्वच्छ आहे ती स्वच्छच राहिली पाहिजे आणि आतापासूनच आपण त्याची काळजी घेतली पाहिजे नाहीतर मग ती घाण झाल्यावरती उपोषण करणार किंवा आंदोलन करणार ते नको आहे तर आपल्याला ही नदी आहे ती आत्तापासूनच जी स्वच्छ आहे ती तशीच ठेवायची आहे तर नक्कीच यापुढे यासाठी प्रयत्न केले जातील तर बघा अशा प्रकारे ही सर्व घटना आहे तर, तर मला थोडंसं बोलावं वाटलं हो कारण का जी घटना घडली तर ती मला शांत बसू देत नव्हती हो जेव्हा अशा प्रकारे हे लोक म्हणजे महाराजांचं नाव घेतात महाराजांचं नाव घेता अरे आणि तुम्ही शिव्या द्यायला शिकवता हो पर्यटकांना त्यांना ते समजत नाही म्हणून तुम्ही काही बोलायला लावता अरे मूर्खानो तुम्हाला कळलं पाहिजे आपण गड्यावरती आलो आहे आणि नाव कोणाचं घेते राजांचं तर हे म्हणजे सहन नाही होत मला तरी तर कुठेतरी खूप राग येतोय तर म्हणूनच हा मी व्हिडिओ बनवतोय तर हे कुठेतरी सुधारलं पाहिजे तर नक्कीच आपण सगळ्यांनी काळजी घेऊया की अशा प्रकारे आपल्याकडून तरी अशी घटना होणार नाही ही जर प्रत्येकाने काळजी घेतली तर नक्कीच ही कुठेतरी सुधारणा होईल तर है ना तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा मित्रांनो इथे बसून अगदी शांत प्रसन्न वाटते खरंच इथे असं बसूनच राहावं असं वाटतंय आता मी या निसर्गाचा अनुभव घेत थोडा वेळ इथे बसतो तर मित्रांनो आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये तर मित्रांनो तुम्ही स्वतःची काळजी घ्या आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा है ना तर चला बाय